श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी आपली अमावस्या समाप्ती होत आहे आणि ज्या महिलांना आजपासून गुरुवार धरण्याची इच्छा आहे त्या निश्चितच धरू शकतात. आता तुम्ही विचारता, ताई तुम्ही कधीपासून धरणार आहे? तर मी पुढच्या गुरुवारपासून पूजा करणार आहे. 4 गुरुवार मिळाले तरी बास आहेत आणि नाही मिळाले तर पुढचा एक गुरुवार आपण धरू शकतो. त्यामुळे सुरुवात आज उगवत्या सूर्यानी बघितल्यामुळे आजचा गुरुवार मी धरणार नाहीये. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पुढे जाऊ शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस म्हणजे शुक्रवार. खूप सुंदर दिवस आलेला आहे, माता लक्ष्मीचा दिवस मार्गशीर्ष शुक्रवार. आपल्याला माता लक्ष्मीच्या काही सेवा, दोन सेवा दोन उपाय तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. या मार्गशीर्षच्या उद्याच्या म्हणजे पहिल्या शुक्रवारी आपल्या सगळ्यांना करायच्या आहेत. तर मार्गशीर्ष शुक्रवार हा माता लक्ष्मीला तसेच गुरुवार सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीची आपण विधिवत पूजा करतो. लक्षात ठेवा, जसा गुरुवार मार्गशीर्षातला आपण पूजा करून किंवा व्रतवैकल्य करून साजरा करतो तसाच शुक्रवार पण व्रत नाही धरले तरी चालेल, मात्र त्याच पद्धतीने शुक्रवार पण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी आणि सोबतच कुंचनची सेवा सुद्धा करावी. गुरुवार शुक्रवार दोन्ही दिवस केले तरीही चालेल, नुसता शुक्रवार केले तरीही चालेल. श्रावण महिन्यातील पहिल्या शुक्रवारी सकाळी उठावे, शुचिर्भूत व्हावे, म्हणजे स्नान आदी सर्व विधी उरकून घ्यावेत आणि त्यानंतर घराची स्वच्छता करावी. आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपल्याला हळदीचे पाणी शिंपडायचे आहे, उंबऱ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. अगदी थोडक्यात मी म्हणते डिझायनिंग करत बसू नका किंवा अगदी सगळा उंबरा पिवळा झाला पाहिजे असंही काही नाही. छोट्याशा वाटीत पटकन हळद घ्या, त्याच्यामध्ये गोमूत्र घाला आणि एका हातानं जितका जमेल तेवढाच सारवून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे तर त्यानंतर उंबऱ्याची पूजा करायची आहे, जसं की धूप, दीप, फुले ओवाळून पूजा करायची आहे आणि दरवाजामध्ये एक दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक कुंकवाने किंवा हळदीने मुख्य दाराच्या प्रवेशद्वारामध्ये काढायचा आहे. त्याआधी प्रवेशद्वार स्वच्छ पुसायचा आहे. लक्षात घ्या, घराचे अंगण आणि प्रवेशद्वार हा घराचा आत्मा मानले जाते. आणि सगळ्यात आधी आपण बघतो कुठं मला सांगा, प्रवेशद्वाराकडे. जितके सुशोभित प्रवेशद्वार तितकी माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. रांगोळी अवश्य काढा, रांगोळीवर हळदी कुंकू अर्पण करा, माता लक्ष्मीची पावले काढा. त्यानंतर देवपूजा करताना माता लक्ष्मीला पाणी, पंचामृत आणि पुन्हा पाणी अशा पद्धतीने ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत किंवा श्रीसुक्त ज्यांचं पाठ आहे त्यांनी श्रीसुक्त म्हणत किंवा ऐकत अभिषेक करा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या, गुलाबाचे अत्तर लावा, वस्त्र घाला, वस्त्र नसतील कापसाचे वस्त्र घाला आणि हळदी कुंकू आणि चंदनाचा टीका माता लक्ष्मीला लावून घ्या. माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्यानंतर माता लक्ष्मीला उद्या सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला मखाण्याची, शेवयाची किंवा साबुदाण्याच्या खिरीचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आता झाली माता लक्ष्मीची सेवा कोणती करायची, तर माता लक्ष्मीची उद्या संध्याकाळी 7, 6:30 ते 7 च्या दरम्यान किंवा ज्यांना वेळ नाही त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधी आपल्याला माता लक्ष्मीसाठी महालक्ष्मी अष्टकम उद्या 16 वेळा म्हणायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यात दररोज म्हणा आणि मला प्रभाव सांगा. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर श्री सूक्त म्हणायचे आहे आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. ही सेवा करताना आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा दिवा. यानंतर संध्याकाळी कुंचन सेवा करा. कुंचन सेवा ज्यांच्याकडे नाही त्यांनी आपल्याकडे अजूनही मार्गशीर्ष शुभ महिना आहे, मागवून घ्या. ऑर्डर लगेचच आता पाठवली जाईल. आता ऑर्डर आपल्या पेंडिंग नाही आहेत, त्यामुळं ज्या आहेत त्या मी देत आहे, पेंडिंग नाहीच आहेत, चालू ऑर्डरच आता चालू आहेत. त्यामुळे नक्कीच मेसेज करा की आम्हाला कुंचन सेवा पाहिजे, लक्ष्मी मूर्ती पाहिजे, विष्णू भगवानांची लक्ष्मी पाय दाबत आहे अशी मूर्ती अष्टधातूची विधिवत पूजा करून तुमच्याकडे अभिमंत्रित करून तुमच्या घरापर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळे या महिन्यात जे काही देवघरात नाही आहेत ना वस्तू, त्या आपल्याकडून घ्या. खाली नंबर देत आहे. त्यानंतर संध्याकाळी कुंचन सेवा करावी. आता बऱ्याच जणांना ना संभ्रम आहे कुंचन सेवा कशी करावी, काय होतं तो व्हिडिओ सॉरी तो ती पूजा करताना व्हिडिओ करावासा वाटत नाही, म्हणून खरं तर मी करत नाही, पण मी आज करेन म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल आणि उद्या तुम्ही तशी पूजा कराल किंवा उद्या दाखवेन, पुढच्या शुक्रवारपासून तुम्ही तशी सेवा कराल. तर शुक्रवार आहे, कुंचन सेवा आवर्जून करा. आता ते झाल्यानंतर हे सगळी सेवा आपली कुंचन सेवा झाल्यावर हे सगळं म्हणून घ्या. श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, एक माळ ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा कमलात्मक मंत्र ओम रीम श्रीम रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम रीम श्रीम रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र पण खूप जास्त प्रभावी आहे. त्याचप्रमाणे श्रीम श्रीम किंवा श्रीम ब्रिजी हा मंत्र सुद्धा खूप प्रभावी आहे, जो तुम्हाला शक्य आहे तो म्हणा. आता दोन उपाय सांगते. आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि कापुरासोबत जाळायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला त्याने ओवाळायचं आहे. ते ओवाळताना आरती म्हणा, कुठली तर महालक्ष्मीची जी आरती आहे ती आपल्याला म्हणायची आहे. दुर्गे दुर्घट नाही, महालक्ष्मीची वैभवलक्ष्मीच्या ग्रंथामध्ये किंवा आपल्या या ग्रंथामध्ये गुरुवार मार्गशीर्षच्या ग्रंथामध्ये जी आरती आहे ती आरती आपल्याला जय देवी जय देवी जय महालक्ष्मी ती आरती आपल्याला म्हणायची आहे. कापूर आणि 2 लवंगा प्रज्वलित करत त्याच कापरात त्यानंतर 2 हिरव्या वेलची हातात घ्यायच्या आहेत, आपली इच्छा बोलायची आहे आणि कापूर प्रज्वलित करून पुन्हा त्यामध्ये 2 वेलदोडे म्हणजे इलायची हिरव्या वेलची अख्ख्या सालीसकट त्या प्रज्वलित करून त्याने सुद्धा ओवाळायचे आहे आणि अख्ख्या घरातून त्याचा धूर पसरवायचा आहे. लोबान धूप लावा, गुगुळ धूप लावा, खूप माता लक्ष्मीला आवडतो. गुलाबाची अगरबत्ती लावा, गुलाबाचा धूप लावा, हे सर्व माता लक्ष्मीला खूप आवडतं. आपल्याही अंगावर गुलाबाचा स्प्रे किंवा गुलाबाचं अत्तर अवश्य लावत जावा. उद्या नाभीमध्ये गुलाबाचं अत्तर लावा, ओरिजिनल, नाहीतर मग त्याची पुरळ येते, ॲलर्जी येते. जितकं ओरिजिनल वापरू शकाल तितकं वापरा. तेही आपल्याकडे आहे उपलब्ध, हवे असेल तर मागवू शकता. तर अशा पद्धतीनं उद्याच्या दिवशी 2 सेवा आणि 2 उपाय आपल्याला न चुकता करायचे आहेत. तर हा होता आजचा व्हिडिओ. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. बरेचसे माहितीपूर्ण विधी, सेवा, उपाय तुम्हाला बघायला मिळतील आणि असे विविध व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. त्याच पद्धतीने सुनेत्राज लाईफस्टाईल हे देखील आपले चॅनल आहे, त्यालाही सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. आजच्या व्हिडिओला इथेच पूर्णविराम देते. पुन्हा भेटेन लवकरच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.